आजची आपली रेसिपी आहे मकर सक्रांती विशेष तिळगुळाची पोळी. तर खमंग आणि खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. नमस्कार, मनीषा होमस्टाईल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर त्यासाठी आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया गरम केलेलं तूप. तर तूप आपल्याला इथे कडकडीत गरम करायचं आहे. तर मी दोन चम्मच तूप घेतलेलं आहे. यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. तर आता हे तूप आधी पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला हे तूप लागलं पाहिजे. तर बघू शकता असा याचा गोळा बनतोय, म्हणजे हे व्यवस्थित असं पिठाला चोळले गेलेलं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळून घेऊया. तर हे पीठ आपल्याला जास्तही नरम करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून याचं असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर चपाती एवढं नरम मळायचं नाही, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर याला एक चम्मच तेल लावायचं वरून, याला थोडंसं मळून घेऊन तर आपलं पीठ तयार आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. तर आता समोरची प्रोसेस. तर इथे मी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर मी गावरान तीळ घेतलेले आहेत, बघू शकता. हे गावरान तीळ असे एवढे लहान असतात. तुम्ही या ठिकाणी पॉलिशचे सुद्धा घेऊ शकता. तर हे तीळ आपल्याला आता छान असे तडतड उडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर मी कमी गॅसवर हे तीळ भाजून घेणार आहे. तर सारखं हलवत याला जोपर्यंत याचा आवाज असं तडतड उडाल्यासारखा येत नाही तोपर्यंत भाजायचे. तर बघू शकता पाच सहा मिनिटे झालेले आहेत आणि आपले तीळसुद्धा असे उडायला लागलेत, म्हणजे आपले तीळ भाजून तयार आहेत. आता हे एका प्लेटमध्ये थंड व्हायला काढून घेऊया. तिथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतली, तरीसुद्धा आपल्याला एखाद मिनिट याला परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा काढून घेऊया. आता यामध्ये तीन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे सुद्धा असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहेत, म्हणजे ते खमंग भाजले जातात. तर बेसन पीठसुद्धा छान असं भाजून घेतले. तर आता हे भाजून घेतलेले जे तीळ आणि शेंगदाणे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे. तर आधी मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे.
तर हे शेंगदाणे बघू शकता छान असे बारीक वाटून घेतलेले मिक्सरला, हे काढून घेऊया. आता तीळसुद्धा असेच बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर मी तीळसुद्धा छान असे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. तर तीळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहेत. आता यामध्ये टाकूया गूळ. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तिळासाठी इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे. हा छान असं एकत्र मिक्स करायचा. आता सर्व जिन्नस यामध्ये टाकूया. थोडीशी इलायची पूड, हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन तर आता एकत्र केलेलं मिश्रण मी परत एकदा मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. तर बघू शकता छान असं पूर्णासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम असं बारीक. तर आता आपण पोळ्या तयार करायला घेऊया. तर पीठसुद्धा छान असं मऊ झालेलं आहे. तर याचे आपण ह्या पिठाचे आधी गोळे तयार करून ठेवूया, म्हणजे पोळ्या पटापट लाटता येतात. तर इथे मी पिठाचे गोळे तयार करून घेतलेत आधी. तर आता आपण पोळ्या तयार करायला घेऊया. तर इथे मी तिळगुळाचं सारण घेतले आणि एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर सारण आपल्याला जास्तच भरायचं आहे त्यामध्ये, म्हणजे खुसखुशीत होते ही पोळी. तर पिठाचे असं एक उंडा तयार करायचा आणि त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. तर सारण जास्तच भरायचं आहे. तर याचा असा एक गोळा करायचा, कोरडं पीठ लावायचं याला आणि याची छानशी अशी पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता भरपूर असं सारण भरल्याने हे काठापर्यंत असं सारण पसरले जातं, कडेपर्यंत काठोकाठ हे सारण पसरले गेलेलं आहे, बघू शकता. तर छान आपली अशी ही पोळी लाटून तयार आहे. असं काठोकाठ सारण पसरले गेलेलं आहे. तर आता आपण ही पोळी भाजून घेऊया. तर इथे तवा तापलेला आहे, त्यावर ही पोळी टाकून छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तर तुम्ही याला तेल किंवा तूप लावून ही पोळी भाजून घेऊ शकता. तर याला मी तेल लावलेलं आहे. तर दोन्ही साईडने तेल लावून मीडियम गॅसवर ही पोळी छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तर पोळीसुद्धा आपली अशी टम्म फुगते. तर कमी गॅसवर ही पोळी मी भाजून घेतलेली आहे. तर आता भाजलेली ही काढून घेऊया. तर तुम्हाला अजून एका पद्धतीने मी सारण भरून दाखवते. तर असं याची गोलवाटी तयार करायची पिठाची.
आणि त्यामध्ये सारण भरायचं. तर आपल्याला हवं तेवढं सारण भरू शकतो. अशी एक गोल वाटी करायची, त्यामध्ये सारण टाकायचं, परत दोन अंगठ्याने असं आतमध्ये याला सारण पसरून घ्यायचं आणि परत थोडं सारण टाकायचं आणि असं आता आतमध्ये असं अंगठ्याने दाबून घ्यायचं ते सारण, म्हणजे भरपूर सारण भरलं जातं. बघू शकता इथे मी खूप असं सारण भरून घेतले यामध्ये. तर आता याचा गोळा तयार करून घ्यायचा. या पद्धतीने जर तुम्ही सारण भरलं तर भरपूर सारं असं सारण भरले जातं आतमध्ये. तर ही पोळीसुद्धा बघू शकता मी लाटून घेतलेली आहे. हे सुद्धा सारण असं काठोकाठ पसरले गेले. आता ही पोळीसुद्धा मी तुम्हाला भाजून दाखवते. तर मी भरपूर अशा या प्रकारे सर्व पोळ्या बनवून घेणार आहे आणि तेल किंवा तूप लावून छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तर बघू शकता ही सुद्धा पोळी आपली अशी टम्म फुगलेली आहे. तर इथे मी सर्व अशाच प्रकारे ह्या पोळ्या तयार करून घेणार आहे. तर मी भरपूर अशा तिळगुळाच्या ह्या पोळ्या तयार केलेल्या आहेत. बघू शकता छान अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि भरपूर असं काठोकाठ सारण पसरले गेलेलं आहे. तर आपल्या तयार आहेत तिळगुळाच्या पोळ्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.